36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी येवला तालुक्यातील तळवाडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदा उपसरपंच पदाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्या अनुषंगानं उपसरपंच पदासाठी सौ सरला दत्तू गायकवाड यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे सदरील निवडणूक ही बिनविरोध झाली असून सौ सरला दत्तू गायकवाड यांची तळवाडे ग्रुप ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा ग्रामविकास अधिकारी गोपीचंद केदारे यांनी जाहीर केले. यावेळी अध्यक्षस्थानी सरपंच श्रीमती लीलाबाई फकीरा चव्हाण उपस्थित होत्या. तसेच सदस्य संतोष रामदास आरखडे, सदस्य इरफान सली शेख, नजमा बी यासीम पटेल, सदस्य सोमनाथ बाबुराव पगारे, सदस्य सबियाबी इसाक पठाण, परसराम आरखडे, जमील पटेल, सुभाष गायकवाड, शकील पटेल, आमिर पटेल, संजय आरखडे, राजेंद्र आरखडे, अशोक पगारे, अल्ताफ पटेल, संतोष चव्हाण, दत्तू गायकवाड, बाळू आरखडे, एकनाथ गाडे, शांताराम भानगडे, महेश आरखडे, गणेश आरखडे, सोमनाथ आरखडे, भगवान आरखडे, नवनाथ आरखडे, एकनाथ भोसले, दीपक आरखडे, विजय आरखडे, कीर्ती भोसले, कार्तिक भोसले, संदीप पवार, शिपाई मनसूर पटेल, रवींद्र आरखडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
3 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रुप ग्रामपंचायत तळवाडे येथे उपसरपंच पदाची निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. त्या अनुषंगाने सरला दत्तू गायकवाड यांचा उपसरपंच पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने ग्रामपंचायत अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी, ग्रामविकास ग्रामपंचायत अधिकारी म्हणून मी माननीय सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली श्रीमती सरला दत्तू गायकवाड यांची उपसरपंच निवड झाल्याने असे जाहीर करतो.
सरपंच, उपसरपंच आणि सदस्याचे मी सर्व ग्रामस्थाच्या वतीने अभिनंदन करतो आणि ही निवडणूक बिनविरोध झाली. ही एक ऐतिहासिक निवड होती आणि ही बिनविरोध झाली.
सरला दत्तू गायकवाड यांची उपसरपंचपदी आज निवड झाली. त्यानिमित्तानं सर्व सदस्यांचे जमील पटेल, अमीरभाई, राजू आरखडे, संजय भाऊ, गणू भाऊ, राजेंद्र आरखडे, अमीरभाई पटेल, सोमनाथ भाऊ, सर्व सदस्य, एकनाथ भाऊ, अमरनाथ आरखडे आणि इतर सर्व ग्रामस्थ यांचे मी खूप खूप आभारी आहे. सर्वांना धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.